जे. जे. मगदूम अभियांत्रिकीच्या सहा विद्यार्थ्यांची टी सी एस कंपनीत निवड. टाटा consultancy services T C S या कंपनीमध्ये doctor J. J. Magdum college of इंजिनिअरिंगच्या सहा विद्यार्थ्यांची कॅम्पसद्वारे नोकरीसाठी निवड झाली आहे. विद्यार्थ्यांना वार्षिक साडेतीन लाख व सात लाखाचे पॅकेज असून सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून त्यांची निवड झाली आहे. महाविद्यालयातील कॉम्प्युटर विभागाचे प्रथमेश कुंभार, दीप कुलकर्णी, बालाजी झारे, प्रसन्न चौगुले व I T विभागाची अवंतिका जांभळे या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. टी सी एस ही भारतातील सॉफ्टवेअर क्षेत्रातील एक नामांकित कंपनी आहे. महाविद्यालयाचा या कंपनीशी सामंजस्य करार झालेला आहे. या कराराद्वारे विद्यार्थ्यांना इंटर्नशिप देणे व पात्र विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड करणे असे उपक्रम राबवले जातात. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairman doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admute, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी निवड केलेल्या झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक P P Malge, departmental coordinator प्राध्यापक रोहित माने व सायली होळकर यांचे सहकार्य मिळाले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.